प्रेक्षकांनो, आज chotya bayochi mothi swapna छान दाखवलंय त्यांनी. सुरुवातीला आपण बघतोय सुमन बयोला म्हणत असते, तुझ्यासाठी प्रसादाची पुरणपोळी ठेवली आहे, तुला आवडते ना, खाऊन घे. आता ही बयो उगाच मन मोठं करून म्हणते, अगं आत्या इराला पण आवडते ना, तिला दे. आता सुमन म्हणते, तिला मी विचारलं होतं, ती नाही म्हणली, मग तिला म्हटले मी जा उडत, तू खा ना गं गपचूप बयो. पण बयो म्हणते, अगं आत्या मी करून घेईल ना हाताने, तिला आवडते तर ठेव ना तिला. सुमन चिडते तिच्यावर आणि म्हणते, काय गं तू पण ना खूप जास्तीच त्यागमूर्ती आहेस. पण आता अचानक सुमनला आठवतं काल इरा विशालबद्दल जे काही बोलत होती ते, आणि सुमन विचार करते बयोला विचारू का, पण नको, बयो स्वतःचं प्रेम बाजूला ठेवेल आणि त्या विशालला इराच्या हवाली करेल. नाही नाही, काही झालं तरी हे बयोला कळता कामा नये. बयो मग आता क्लिनिकसाठी निघतीये तिथून, म्हणजे आता ह्यांचं निराधार लोकांसाठी जे क्लिनिक तयार करायचं चाललंय ना त्याचीच आता ही सगळी तयारी. इकडे गौतमी परेशान झालेली असते दुष्यंतला कॉल करून करून, तो काही तिचा फोन उचले ना. आता ही आतमध्ये येऊन बघते तर इरा अजून लोळलेली असते. ती इराला उठवते आणि म्हणते, उठ अगं ते सगळेजण गेले सुद्धा त्या क्लिनिकसाठी आणि तू लोळत पडली आहेस इथे. इरा म्हणते, काय गेले सगळेजण, पण मला काही इंटरेस्ट नाही आहे गं मम्मा. गौतमी तिला म्हणते, अगं इंटरेस्ट दाखव, तुला नसला तरी त्या विशालसाठी तू जरा हे पुढे पुढे कर. ही मात्र झोपेतच आहे अजून, तिला काही कळेना. <laughs> असो, तर आता इकडे आरव आणि बयो दोघं जण आलेत आणि विशाल पण आहे सोबत. आणि त्या गार्डनमध्ये आरवने सगळं स्ट्रक्चर दाखवलं आहे की इथे असं तंबू असेल आणि इथे असं काय काय असेल आणि आपण इथेच हे हॉस्पिटल उभारू. आणि शुभमकरांना यांची आयडिया छान पटली आहे. इकडे सौदामिनी पोटेला ओरडत असते, पोटे काहीतरी करा, ती पोरगी क्लिनिक उघडतीये. पोटे सर म्हणतात, अहो मॅडम तुमचा माझ्यावर विश्वास नाही का, काल मी त्या माणसाला धमकवलं, तो नाही देणार आता त्यांना जागा. तेवढ्यात तिथे बयो येते आणि मग म्हणते, म्हणजे यांचं बोलणं सुरू असतं त्याबद्दल. बयो म्हणते, मॅडम तुमची परमिशन हवी आहे. सौदामिनी पोटेकडे रागाने बघते आणि म्हणते, कसली गं परमिशन, नाही म्हणजे तुम्ही क्लिनिक कुठे सुरू करताय? मग बयो सांगते गार्डनमध्ये सुरू करतोय. आणि हे सगळं ती पोटे सरांकडे बघत बघत बोलत असते. बयोला माहिती झालंय की पोटे सरांनी त्या माणसाला धमकी दिली आहे, म्हणजे आता कालच बहुधा हे तिला कळलं असावं. पण आता बयो सांगते सौदामिनीला की काल आम्ही जागा बघितली पण ती नाही मिळाली, आता आम्ही गार्डनमध्ये क्लिनिक उभं करणार आहोत, पण तुमची परमिशन द्या, म्हणजे अडचण नको. आता पोटे सर असे खाली मान घालून घेताय, पण सौदामिनीने सुद्धा तिला परमिशन दिली आहे. आता सौदामिनी पोटेंकडे अशी रागाने बघत असते. गौतमी दुष्यंतला फोन करून करून परेशान झाली आहे. दुष्यंत मजा घेतोय गौतमीची. आता तो फोन उचलतो आणि म्हणतो, 45वा कॉल आहे तुझा गौतमी, काय काम आहे, कामाचं बोल. गौतमी म्हणते, काल रात्री तू नशेत होतास का, काय बडबडत होतास? दुष्यंत म्हणतो, मी नशेत होतो का तू नशेत होतीस? तू काय काय बोललीस काल तुझ्या लक्षात आहे ना? मी माझ्या बायकोच्या ताटाखालचं मांजर काय, सौदामिनीच्या तालावर नाचतो काय मी? अगं गौतमी हे तर फक्त ट्रेलर आहे, आता तुझ्या नवऱ्याला सगळे तुझे कारनामे सांगतो की नाही बघ. गौतमीला प्रचंड घाबरवलंय दुष्यंतने. आता बयो शुभमकरांना ते परमिशनचं लेटर दाखवते. शुभमकर म्हणतात, वा, हे काम तू बेस्ट केलंस. दुष्यंत आणखीन वरून धमकी देतोय आता गौतमीला की आता मी तुझ्या मोलकरणीला सुद्धा हे सगळं सांगणार आहे. गौतमी म्हणते, असे दुष्यंत तू असं काहीही करणार नाही आहेस ना? दुष्यंत म्हणतो, आता तर मी हे सगळं असंच करणार आहे, तू आता तुला कळेल आता माझी लायकी काढल्यावर काय होतंय ते, मी एक रेप्युटेड डीन आहे. आता तेवढ्यात बयो आणि शुभमकर समोरून येत असतात तेव्हा हा म्हणतो, डॉक्टर शुभमकर, सरस्वती मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. गौतमीला असं वाटतं की आता हा सगळं सांगतो की काय. गौतमी प्रचंड घाबरली. आता दुष्यंतने तिचा फोन कट केला आहे आणि ही सुमनला धडकली आहे, त्यामुळे चहाचा कप खाली फुटलाय. सुमन विचार करते, अरे वहिनी तर काहीच बोलली नाही कप फुटल्यावर, आता ही अशी धावत पळाली आहे, मला वाटलं ही गच्चीवरनं उडी मारते की काय, <laughs> पण तसं नाही झालं. पुढे काय झालं ते बघा. दुष्यंत बयोकडे क्लिनिकविषयी चौकशी करतो आणि त्याला कळतं की सौदामिनीने लेटर दिलं आहे, पण तरीसुद्धा दुष्यंत बयोला म्हणतो की हे सगळं तुझं चालणार नाही आहे. पण बयो म्हणते, मॅडमनी आम्हाला परमिशन दिली त्यामुळे आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असं म्हणून लेटर घेऊन ती निघाली. आता हे दोघंजणं त्या दुष्यंतशी बोलेपर्यंत ही लगेच हॉस्पिटलला पोहोचली, पण कसली पळती आहे बघा ना. आणि आता हे शुभम म्हणतात, गौतमी अगं किती घाबरलीस तू, काय झालं तुला? बयो अशी बघते तिच्याकडे, गौतमीकडे, आणि शुभमकरांना म्हणते, बाबा मी येते हं, मला प्रिंट काढायचे आहेत. आणि आता गौतमी विचार करते म्हणजे या दोघांना काही कळलं नाही तर. आणि मग शुभमकरांना म्हणते, अरे माझी मीटिंग आहे ना म्हणून मी आली आहे. आणि आता लगेच दुष्यंतच्या रूममध्ये येते. आल्या आल्या आधी दुष्यंतला म्हणते, thank you thank you thank you so much Dushyant, तू काही सांगितलं नाही शुभमकरला. दुष्यंत म्हणतात, अजूनही सांगितलं आहे पण मला सांगायला वेळ लागणार नाही गौतमी. गौतमी त्याला सॉरी सॉरी करायला लागते. दुष्यंत म्हणतो, हे बघ तुझे हे असं बोलणं मी सहन करणार नाही आहे, लक्षात ठेवा. आणि आता गौतमी त्याला म्हणणारच की मी तुला हर्ट करणार नाही. तेवढ्यात सौदामिनी तिथे येते आणि या दोघांना बघते. इकडे बयो पप्याला बघते, पप्या इंडिकेटर चोरत असतो गाडीचं. पप्या दादा म्हणजे माझं फेवरेट कॅरेक्टर आहे. असो, तर आता बयो पळतच सुटते कारण पप्या पळत सुटलाय बयोला बघून. बयो ओरडते, अरे पप्या दादा थांब, काय झालं याला? आता बयो त्याला कॉल करते. पप्या दादा फोन उचलतो आणि म्हणतो, तू मला ओरडशील ना? आता हा पुन्हा तिथेच उभा राहिला आहे जिथून त्याला बयोने आवाज दिला होता. आता तो डायरीमध्ये वाचतो आणि म्हणतो, मी चाळीत राहते डॉक्टर, हे सत्य सांगितलं विशाल डॉक्टरांना, म्हणून आता मला डॉक्टर मारणार. बयो म्हणते, अरे बाबा नाही मारणार मी तुला. तिने ऐकले ते सगळं फोनवर. आणि मग ती विचारते, कुठेस तू, मला बोलायचं आहे तुझ्याशी. पप्या म्हणतो, तिथेच आहे जिथून तुम्हाला आवाज दिला होता. बयो म्हणते, थांब तिथेच आले मी. आता बिचारी बयो पुन्हा चालत चालत त्या जागेवर चालली आहे. आता पुन्हा त्यांनी दुष्यंत आणि गौतमीचं सीन दाखवलाय. सौदामिनी या दोघांवर ओरडते आणि म्हणते, हे माझं हॉस्पिटल आहे आणि तसंही आमच्या दोघांचा घटस्फोट झालेला नाही आहे अजून. तिकडे ती सरस्वती क्लिनिक उघडते आणि तुम्ही दोघंजणं इथे थिल्लर चाळे करताय. माझं हॉस्पिटल म्हणजे असे हे चाळे करायची जागा वाटली काय तुम्हाला? ही चांगलीच ओरडते या दोघांना. आता हा दुष्यंत म्हणत असतो, सौदामिनी तर लगेच सौदामिनी म्हणते, हळू बोलायचं, आवाज नाही चढवायचा माझ्यावर. दुष्यंत म्हणतो, तूच त्या सगळ्याला खतपाणी घालतीयस. सौदामिनी म्हणते, जा त्या पोटेसोबत आणि त्या सरस्वतीला थांबव. आता दुष्यंतला तिने मुद्दाम तिथून घालवलंय. आता ती गौतमीला म्हणते, काय गो गौतमी, दिले का तुझ्या डार्लिंगने 5 लाख रुपये तुला? गौतमी तिला म्हणते, नाही दिले. आता सौदामिनी पण या गौतमीची मजा घेते. ती म्हणते, अरे अरे सिरियसली नाही दिले त्यांनी तुला 5 लाख रुपये? अगं गौतमी, त्याला मी इथून हाकलून लावलं ना तर बाहेर काम करायची पण लायकी नाही आहे त्याची. आणि काय गं गौतमी, तू त्याला भाव देतेस, लग्न करणार आहेस तू त्याच्याशी? आता ही गौतमी म्हणते, हो मॅम, तुम्ही बरोबर बोलत होतात. आता ही सौदामिनी हिचं बोलणं रेकॉर्ड करते मुद्दाम. गौतमी म्हणते, तो ना एक नंबरचा स्वार्थी दुटप्पी माणूस आहे, खरंच त्याची लायकी, खरंच हो त्याची लायकीच नाही आहे. आता सौदामिनीने तिचं एवढंच वाक्य रेकॉर्ड केलं आहे आणि रेकॉर्डिंग बंद केली आहे. आणि मग सौदामिनी तिला म्हणते की आता याच्यापुढे तू त्याला भाव द्यायचा नाहीस. मग गौतमी म्हणते, म्हणजे? सौदामिनी म्हणते, म्हणजे मी सांगते तसं करायचं. आता त्याला ना तुझा राग येईल असं वागायचं, तुला तुझा बिझनेस टिकवायचा असेल ना तरच. थोडक्यात काय, मी सांगते तसं वागायचं. म्हणजे हिला ना काही करून या गौतमीचं आणि दुष्यंतचं ब्रेकअप करायचं आहे. हुशार आहे सौदामिनी. आता बयो पप्प्याला म्हणते, काय रे पप्प्या दादा पळतोस? अरे माझ्या हितचिंतकापैकी तू एक आहेस, माझ्यासाठी किती काय केलंयस तू. आता हा पप्प्या म्हणतो, म्हणजे तू चिडली नाही आहेस? बयो म्हणते, नाही रे बाबा, तुझ्यावर चिडून कुठे जाऊ. अरे आपल्याला ना प्रिंट काढायचे आहेत, आपण गोरगरिबांसाठी हॉस्पिटल उघडतोय, चल बरं माझी मदत कर. आता पप्प्या दादा खुश होतो आणि म्हणतो, अरे बस क्या. आणि तो टपोरी भाषेत बोलायला लागतो आणि तिला विचारतो, आवडली का तुला माझी लँग्वेज? बयो म्हणते, आवडली ना, चल आता आधी आपण प्रिंट काढूया. आणि काय रे, इंडिकेटर चोरल्यावर किती पैसे मिळतात रे? <laughs> पप्प्या आता चुप बसलाय. असो, तर आता दुष्यंत आणि हे पोटेसर मिळून विचार करताय की सरस्वतीला कसं रोकायचं. दुष्यंत सहज विचारतात पोटेसरांना, काय हो तुमच्या काही ओळखी आहेत का? म्हणजे यांना आता साम दाम दंड भेद, म्हणजे यांना गुंड पाठवायचे आहेत आणि यांचं क्लिनिक बंद करायचं आहे, म्हणजे शुभमकरांचं आणि बयोचं निराधार आरोग्य केंद्र. पोटेसर म्हणतात, अहो काय दुष्यंत सर, मी किती सज्जन माणूस आहे. दुष्यंत सर म्हणतात, तुम्ही किती सज्जन आहात ना ते माहिती आहे मला. थोडक्यात काय, या दोघांचं ठरलं आहे की आता गुंड पाठवून यांचं क्लिनिक बंद करायचं, म्हणजे त्यांना हाणामारी करायची. आता इकडे पुन्हा शुभमकरांच्या घरी हे सगळे भेटलेत, नाव सजेस्ट काय करायचं आहे क्लिनिकला ते विचार करताय. आता गौतमी इराला म्हणते, बस ना इरा इथे. इरा म्हणते, नको नको, चालू दे तुमचं. गौतमी आता तिच्याकडे बघून डोळे वटारते. मग इरा गपचूप तिथे बसते आणि मग इराला पण विचारलं जातं की तुझ्याकडे आहे का कुठलं नाव? मग इरा काहीतरी सांगते, पुअर हेल्थ ऑर्गनायझेशन वगैरे असंच काहीतरी तिने नाव सांगितलंय. विशाल म्हणतो, इतकं अवघड नाव नको, काहीतरी सोपं नाव हवं जे लोकांच्या लक्षात राहिलं पाहिजे. मग शुभमकर म्हणतात, हां, भारतीय आरोग्य सेवा केंद्र कसं वाटेल? आता हे ऐकल्यानंतर इरा आणि गौतमीचे रिॲक्शन तुम्ही इमॅजिन करूच शकता.
मग बयोला मात्र हे नाव ऐकल्यानंतर एकदम तिच्या डोळ्यातनं पाणी आलंय आणि सुमनला सुद्धा खूप छान वाटलंय. सुमन म्हणते, दादा मी आत्ता आले हं, आणि ती घरातनं 1000 रुपये काढते आणि या दोघांच्या हातावर ठेवते आणि म्हणते, तुमच्या या चांगल्या कामाच्या सुरुवातीसाठी माझ्याकडनं हे पैसे. बयो खूप इमोशनल झाली आहे भारतीताईंचं नाव घेतल्यावर. आता शुभमकर म्हणतायत, खरंच भारतीताईंनी खूप कष्ट केले आणि एवढ्या गरीब परिस्थितीत सुद्धा त्यांच्या मुलीला त्यांनी डॉक्टर होण्याचं स्वप्न दाखवलं, त्यांच्यापेक्षा सुंदर नाव असूच शकत नाही. आरव म्हणतो, बाबा अरे काय भारी नाव सुचवलंयस तू, खरंच सगळ्यात बेस्ट नाव आहे. तर सुमनने 1000 रुपये शुभमकरांकडे दिले. शुभमकर खूप खुश झाले आहेत आणि सगळेच हॅपी आहेत. खरं सांगू तर प्रेक्षकांनो, चांगल्या कामासाठी आडकाठी येतातच. हे एवढं छान काम करताय, त्यामुळे यांना संकटाचा सामना तर करावाच लागेल. आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आणि पुढे आपण बघतोय की विशालला काहीतरी गडबड वाटतच असते, म्हणून तो बयोचा पाठलाग करतो आणि त्याला कळतंच की ती सौदामिनीकडनं डब्बा आणते. आता ह्यावरनं या दोघांचे वाद आणि भांडणं होत आहेत का ते पुढे बघूयात. आवडला ना रिव्ह्यू मग लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा. धन्यवाद.